अक्कलकोट तालुक्यातून मराठा समाज बांधवांचा ताफा मुंबईकडे रवाना. संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उभारलेला लढा अधिक तीव्र होत असताना अक्कलकोट तालुक्यातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना झाले आहेत. जन्मंजयराजे भोसले व अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 100 वाहनांच्या ताफ्यासह सुमारे 1 ते 1,500 कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने मार्गस्थ झाले. मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे याची जाणीव करून देण्यासाठी व गरजवंत बांधवांसाठी सुरू असलेल्या या लढ्याला पाठिंबा देण्याच्या उद्देशाने अक्कलकोट तालुक्यातील कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. या ताफ्यामुळे तालुक्यात उत्साहाचे वातावरण असून मुंबईतील आंदोलनाला अक्कलकोटचा मजबूत पाठिंबा मिळाल्याचे स्पष्ट झाले आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाराज की जय! श्री स्वामी समर्थ महाराज की जय! मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अक्कलकोटमधून सन्माननीय, वंदनीय, आदरणीय जन्मेजय महाराज भोसले व अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली 100 गाड्या, जवळपास 1000 ते 1,500 कार्यकर्ते या ठिकाणी मुंबईसाठी रवाना होत आहेत. तर आज मुंबईमध्ये जाण्याचं कारण हेच आहे, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या गरजवंत मराठ्यांचा लढा उभा केलेला असताना आरक्षणाची मराठा समाजाला किती गरज आहे आणि काय गरज आहे हे संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहिलं आहे. आज आम्ही आमच्या न्याय व मागणी हक्कासाठी मुंबईला जात आहोत. या सगळ्यांच्या आमच्या तालुक्याच्या सन्माननीय, वंदनीय, आदरणीय जन्मेजय महाराज भोसले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज अक्कलकोटमधून निघत आहोत. आम्हाला सरकारला आमची विनंती आहे, आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून आमच्या मुलांना, येणाऱ्या पिढीला आरक्षणाची गरज आहे, तेवढं आरक्षण देण्याची कृपा करावी, एवढं मागणी आम्ही मागण्यासाठी निघत आहोत.